मातीची भांडी तयार करणारा कोण?
कुंभार.
धातूची अवजारे तयार करणारा कोण?
लोहार.
घोड्याच्या पिलाला काय म्हणतात?
शिल्लू.
कोंबडीच्या घराला काय म्हणतात?
घोडाळा.
महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळी.
स्वराज्याची राजधानी कोणती?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सूर्याला समानार्थी शब्द सांगा.
रविवासर.
सूर्यापासून आपणास काय मिळते?
प्रकाश.
व उष्णता.
उष्णता.
वनस्पतीत अन्न तयार करणारा अवयव कोणता?
पान.
वनस्पतीचे मुख्य अवयव कोणते?
मूळ तोंड पान फुलं.
व फळ.
फळ.
मुळांचे कार्य सांगा.
पाणी पोषण करणे, झाडाला आधार देणे.
संत तुकाराम महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
ज्ञानेश्वर तुतवाची गाथा.
संत तुकाराम महाराज यांचा जन्म कोणत्या गावाला झाला?
देहू.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण?
दादा भुसे.
दादाजी भुसे. भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
मातीची भांडी तयार करणारा कोण?
कुंभार.
धातूची अवजारे तयार करणारा कोण?
लोहार.
घोड्याच्या पिलाला काय म्हणतात?
शिंदळू.
कोंबडीच्या घराला काय म्हणतात?
फुलाला.
महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळी.
स्वराज्याची राजधानी कोणती?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सूर्याला समानार्थी शब्द सांगा.
रवी भास्कर.
सूर्यापासून आपणास काय मिळते?
प्रकाश आणि प्रकाश आणि उष्णता.
उष्णता. वनस्पतीत अन्न तयार करणारा अवयव कोणता?
पान.
वनस्पतीचे मुख्य अवयव कोणते?
मूल फळ मूल फळ पान फूल फळे.
मुळांचे कार्य सांगा.
पाणी ओ पोषण
द्रव्ये शोषण.
द्रव्ये शोषण करणे, झाडाला आधार देणे.
संत तुकाराम महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
तुतवाची गाथा.
संत तुकाराम महाराज यांचा जन्म कोणत्या गावाला झाला?
देहू.
संत ज्ञानेश्वर महाराज यांनी कोणता ग्रंथ मराठीत लिहिला?
दे ज्ञानेश्वरी.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण?
दादाजी भुसे.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू. पाच ज्ञानेंद्रियांची नावे सांगा.
डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा.
वाघाच्या पिलाला काय म्हणतात?
बछला.
हरणाच्या पिलाला काय म्हणतात?
पाडस.
सूर्य काय आहे?
तारा.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
सातपुडा.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता पर्वत आहे?
सह्याद्री.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी.
महाराष्ट्र दिन कोणता?
एक मे.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारतातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा.
भारताच्या उत्तरेकडील सर्वात मोठा पर्वत कोणता?
हिमालय पर्वत.
आग्रा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
यमुना.
भारताच्या दक्षिणेला कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
चूक.
हिंदी महासागर.
बरोबर. मुंबईजवळ कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
जगण्यासाठी कोणता वायू आवश्यक आहे?
ऑक्सिजन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण?
अजितदादा पवार.
ज्ञानेंद्रियांची नावे सांगा.
डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा.
वाघाच्या पिलाला काय म्हणतात?
बछला.
हरणाच्या पिलाला काय म्हणतात?
पाडस.
सूर्य काय आहे?
तारा.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
सातपुडा.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता पर्वत आहे?
सह्याद्री.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी.
महाराष्ट्र दिन कोणता?
एक मे.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारतातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा.
भारताच्या उत्तरेकडील सर्वात मोठा पर्वत कोणता?
हिमालय पर्वत.
आग्रा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
यमुना.
भारताच्या दक्षिणेला कोणता समुद्र आहे?
हिंद महासागर.
मुंबईजवळ कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
जगण्यासाठी कोणता वायू आवश्यक आहे?
ऑक्सिजन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण?
अजितदादा पवार.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचं नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
आंबडे.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
तीन ऋतूंची नावे सांगा.
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
सरकी.
आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आतोडी.
मानवी शरीराचा राजा कोण आहे?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाणी.
आपला खंड कोणता?
आशिया.
आपल्या देशाचं नाव काय?
भारत.
आपल्या राज्याचे नाव काय?
महाराष्ट्र.
आपल्या जिल्ह्याचे नाव काय?
जळगाव.
आपल्या तालुक्याचे नाव काय?
आंबळे.
आपल्या गावाचे नाव काय?
गडखांब.
मुख्य दिशांची नावे सांगा.
उत्तर, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
पूर्व.
पूर्व.
तीन ऋतूंची नावे सांगा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
फळांचा राजा कोण आहे?
आंबा.
फुलांचा राजा कोण आहे?
गुलाब.
पक्ष्यांचा राजा कोण आहे?
गरुड.
जंगलचा राजा कोण आहे?
सिंह.
कापसाच्या बीला काय म्हणतात?
कोय.
सरकी. आंब्याच्या बीला काय म्हणतात?
कोय.
बोरच्या बीला काय म्हणतात?
आठवडी.
मानवी शरीराचा राजा कोण आहे?
मेंदू.
मानवी ज्ञानेंद्रिय किती आहेत?
पाच.
डोळ्यांचे कार्य सांगा.
पाणी.